पाच जणांना ठेसून मारल्याप्रकरणी सात जणांना जन्मठेपेची शिक्षा. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या राईनपाडा हत्याकांडाचा निकाल तब्बल सहा वर्षानंतर लागला व या निकालाने पीडितांना न्याय मिळाला. याविषयी सविस्तर माहिती अशी की धुळे जिल्ह्यातील राईनपाडा हे गाव, या गावची लोकसंख्या पंधराशे असेल व गावात दोनशेच्या आसपास घरं असतील. हत्याकांड घडले तो दिवस होता एक जून दोन हजार अठरा. या गावासह संपूर्ण जिल्ह्याभरात लहान मुलं चोरणारी टोळी आल्याची चर्चा मोठ्या जोरावर होती. त्याचवेळी या गावात आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी काही गोसावी बांधव आले व त्यांनी गावागावात असलेल्या आठवडी बाजारामध्ये भिक्षा मागायला सुरुवात केली. यावेळी त्यांच्याकडे झोळीसुद्धा होती. मात्र हे भिक्षा मागणारे नसून ते मुलं चोरणारे असल्याची शंका गावातील काही गावकऱ्यांना आली व त्यांना पकडून ग्रामपंचायत कार्यालय राईनपाडा येथे नेण्यात आले. या ठिकाणी त्यांना बांधून बेदम मारहाण करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जो आला तो या गोसावी समाजाच्या भिक्षूंना बेदम मारहाण करत होता. त्यांच्या किंचाळ्यात संपूर्ण गाव दणाणून गेले होते. तरी त्यांना सोडण्यात आले नाही. गावकरी त्यांचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. ते हात जोडून विनवणी करत होते की आम्ही फक्त भीक मागून आमच्या मुलाबाळांची पोटे भरतो, आम्हाला कोणाचे मूलबाळ चोरून काय मिळणार, आम्हाला सोडा, आम्हाला सोडा, अशी आर्त हाक ते यावेळी देत होते. तरीसुद्धा त्यांना कोणी सोडण्याचा प्रयत्न केला नाही. उलट त्यांना मिळेल त्या वस्तूने मारहाण करत राहिले. या पाच जणांना जोपर्यंत त्यांचा प्राण जात नाही तोपर्यंत ठेचून मारण्यात आले. जमावाच्या मारहाणीपुढे त्यांची जगण्याची तडफड अखेर थांबली आणि त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयातच आपले प्राण सोडले. या संशयापायी चालते बोलते व भीक मागून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणारे पाच जीव हकनाक गेले. या संपूर्ण हत्याकांडाचा व्हिडिओ प्रसारमाध्यम व सोशल मीडियावर व्हायरल झाला. राज्यातील व देशभरातील मीडिया या घटनेवर फोकस ठेवून होती. अखेर शासनाला ॲक्शन घ्यावी लागली व ज्या ज्या लोकांनी गावकऱ्यांनी या पाच जणांना मारहाण केली त्यांचे अटकसत्र सुरू झाले. कित्येक जण आपल्या घरांना कुलूप लावून गाव सोडून बाहेर निघून गेले. कित्येकांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या व हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात आला. संपूर्ण राज्यासह देशभरात या घटनेचे तीव्र पडसाद उमटले आणि अखेर सहा वर्षानंतर घटनेचा निकाल लागला. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी बाजू मांडली आणि या निष्पाप भीक मागून खाणाऱ्या गोरगरीब गोसावी यांच्या बाजूने न्यायालयाने निकाल दिला. या मारहाणीत दोषी असलेल्या सात जणांना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयाची आर्थिक मदत देण्याचे आदेश सुद्धा न्यायालयाने दिला आहे. अखेर सहा वर्षानंतर का होईना या निष्पाप गोरगरिबांना न्यायदेवतेने न्याय दिला हे मात्र निश्चित.
ह्या साती लोक आठ सात लोकांपैकी एकाला जामीन होता, त्याचा जामीन रद्द केला. तो आज न्यायालयात हजर झाला नाही म्हणून न्यायालयाने त्याच्या विरुद्ध पकड वॉरंट काढलेले आहे. इतर लोक जे होते त्यांनी, जे आरोपी होते त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयात कुठल्याही या व्यक्तींना, पाचही मयत व्यक्तींना मारहाण केलेली नव्हती असं सकृत दर्शनी दिसून आल्यामुळे त्यांना या खटल्यातून मुक्त करण्यात आलं. ते आज न्यायालयात मी हे कबूल केलं की ह्या आरोपींनी, ज्या हे सात आरोपी आहे यांनी प्लॅन करून काही या पाच भिक्षुकी लोकांना मारलेलं नाही, परंतु अशा रीतीचं जमावाने हिंसक होणं आणि जमावाने अत्यंत क्रूररित्या निर्दोष लोकांची हत्या करणं याला कुठेतरी वचक असला पाहिजे आणि म्हणून अशा गुन्हेगारांना पाच लोकांच्या वधाकरता जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी आणि त्याचप्रमाणे त्यांच्यावरती जे अवलंबून आहेत त्यांना देखील नुकसान भरपाई देण्यात यावी. न्यायालयाने ही मागणी मंजूर केली. त्या पीडितांच्या नातेवाईकांना, जवळच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई द्यावे असे आदेश देखील पारित केलेले आहे आणि ह्या पाचही साती लोकांना मात्र जन्मठेपेची शिक्षा ठोठावली.